कोंढवा पोलीस स्टेशनच्या दरवाजासमोरच पडलेत मोठे खड्डे. पुणे महानगरपालिका लक्ष केव्हा देणार? बॅरिगेट लावून वाहनांचा स्पीड केला जातोय कमी. पुढे लगेच चढ असल्याने गिअर बदलत बदलत वाहन चालकांना करावी लागते कसरत. दिवस रात्र वाहतूक सुरू असलेला कोंढवा खडीमिशन रोड खड्डेमुक्त कधी होणार? नागरिक परेशान आहेत. अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक 8080178077. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.